SANGLI जिल्हा परिषद गट पंचायत समिती गणासाठी 19 हरकती, 11 ऑगस्टला निर्णय. प्रभाग रचनेत भौगोलिक चुका झाल्याच्या लोकप्रतिनिधींच्या तक्रारी. SANGLI जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीसाठी गट, गण, प्रारूप प्रभाग रचनेवर दाखल झालेल्या 19 हरकतींवर विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्यापुढे मंगळवारी सुनावणी झाली. हरकती दाखल केलेल्या प्रतिनिधींनी म्हणणे मांडले, मात्र हरकतींवर लवकरच निर्णय दिला जाईल असं विभागीय आयुक्तांनी स्पष्ट केलं आहे. पुणे विभागीय आयुक्त कार्यालयात आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार यांच्यापुढे झालेल्या सुनावणीवेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे, महसूल उपजिल्हाधिकारी राजीव शिंदे, सर्व तहसीलदार आणि तक्रारदार उपस्थित होते. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी गट आणि गणांची प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध झाली होती. गट आणि गणांवर 19 हरकती दाखल झाल्या. जिल्हा परिषद गटासाठी 16 आणि पंचायत समितीच्या गणांसाठी 3 हरकतींचा समावेश होता. आटपाडी तालुक्यात जिल्हा परिषद गट 6 गण 1, तालुक्यातील गट 1 गण 1, तासगावमध्ये गट 2, कवठेमहांकाळ तालुक्यात एका गटासाठी, वाळवा तालुक्यात गट 2 गण 1, मिरज तालुक्यात जिल्हा परिषद गटासाठी 4 हरकती दाखल झाल्या होत्या. या हरकतींवर विभागीय आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार यांच्यापुढे तक्रारदारांनी विभाग रचनेतील बदलास हरकत असल्याचं स्पष्ट केले. हरकतींसाठी गावांची फोडाफोड, चुकीच्या पद्धतीने जिल्हा परिषद गटांची रचना करणे, पंचायत समितीसाठी संपूर्ण गाव न घेता गावातील काही प्रभाग घेण्यात आले, याबाबत आक्षेप नोंदवण्यात आलेला आहे. हरकतींवर तक्रारदारांचे म्हणणे ऐकून घेतले, मात्र निर्णय प्रलंबित ठेवण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.